मामानी केळ काढलं नाही म्हणाले, हे केळ द्या लागले. ते आमची चुलती घ्यायला तू नाही म्हणाले. तिनं घेतलं तर बरं, नसेल
आणि तुम्ही ते समाधी होताना प्रत्यक्ष बघितलं आहे आणि मीठ कमी पडल्यानंतर मुरगुडातनं गाड्या परत बोलवल्या काय?
हो होय, परत आले कमी पडले.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भला.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आहे आदमापूरमध्ये. मामांचा संजीवन समाधी सोहळा जो झाला होता त्यावेळेला प्रत्यक्ष तिथं असणारी व्यक्ती मला आदमापूरमध्ये सापडली. मित्रांनो, त्या व्यक्तीचं नाव आहे बाळासो हरी पाटील. तर मामांचा समाधी संजीवन सोहळा आपण आता यांच्याकडून ऐकूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भला.
नाव चांग.
काका नमस्कार.
नमस्कार.
मला आणखीन एक सांगा, म्हणजे त्यावेळेला गाडी तुम्ही सांगितला केळ्याच्या ह्यानं कमान केली होती, खुर्ची ठेवली होती, तुम्ही सगळेजण तुम्ही तुम्ही केळी बांधून, हां
होय होय, मेसकाटीचे कमानी करून त्याला केळी बांधून आंब आंब्याची ढाळं बांधून असे केलेले होते.
हां आणि तुम्ही सगळेजण तिथं गाडीत बसला होता. गाडी मरगुबाई मंदिरपासून आत्ता जिथं मंदिर आहे, हां तेच की तीन चार लोक, आणि बाकी सगळे चालत त्यांच्यावर जात होते, चालत जात होते.
तेवढीच एक तीन चार लोक बैलगाडीत होते. होय होय, सगळे पुढे सगळे लोक आले.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय, तिथं आता ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी मामांची समाधी तिथं झाली आणि तुम्ही ते समाधी होताना प्रत्यक्ष बघितलं आहे.
होय, प्रत्यक्षात बघितलं.
त्यावेळेला काय काय झालं, आता त्यामध्ये मीठ टाकलं, भंडारा टाकला आणि कापूर टाकला तुम्ही म्हटलं, आणि मीठ कमी पडल्यानंतर मुरगुडातनं गाड्या परत बोलवल्या काय?
होय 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 होय, का होय, परत आले कमी पडल्यानंतर.
कमी पडल्यानंतर मुरगुडातनं मुरगुडातनं गाड्या परत जाऊन आणल्या.
होय, जाऊन आणि होय, साळुंक्यांच्यातनं जाऊन का नाही मीठ घेऊन आले.
बरं, मग समाधी हे सगळं आटपायला किती म्हणजे वाजले तरी?
संध्याकाळी पुरा अंधार पडला होता.
अंधार पडला होता.
होय
बरं बरं. आणि त्यावेळी तुम्ही तुमचा अनुभव सांगा की त्यावेळी तुम्ही प्रत्यक्ष बघितलं आहे, तुम्हाला कसं वाटलं? दहा वर्षाचे होता म्हणजे थोडंफार कळत होतं, काय अनुभव सांगा त्यावेळेचा कसा होता?
होय, कळत होतं. हा अनुभव म्हणजे काय, मामाने इथं येऊन जे आपलं <clears throat> समाधी घेतली हेच. आणि त्यावेळी ते बाळूमामा हे आहेत म्हटल्यानंतर गावचे सगळ्या श्रद्धा होते आणि भिवून लोकं कोण समोर जात नव्हते होते जात नव्हते.
भिवून जात नव्हते समोर. हां हां हां
आमची एक बहीण होती लहान म्हणजे, आणि ती आजारी होती. मग आमची एक चुलती तिला घेऊन का नाही
हां इकडं बघ. हां हां बोला की.
तिला मामाकडे गेले. मामानी केळ काढलं नाही म्हणाले, हे केळ द्या लागले. ते आमची चुलती घ्यायला तू नाही म्हणाले. तिनं घेतलं तर बरं, नसेल तर म्हणाले नाही म्हणाले. मग तिनं काय घेतलं नाही, मग ती एक दोन महिन्यात मुलगी वारली. तिनं जर घेतलं असतं तर ती वाचली असती होती असं.
अरे बापरे.
मामांचं असंच असायचं, असं असं केळं असं असं धरायचे हातात, असं असं हातात धरून असं फिरवायचे, फिरवून ते सा टाकायचे किंवा असं तीन खडे असे टाकायचे, ते पडले तीन मोठ्यात तर खरं.
होय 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 ते बरं
असं बरंचसं कोड्यात असं असायचं, बरंचसं बरंचसं कोड्यात.
होय बरोबर आहे की.
कारण मामांना प्रत्यक्ष भेटलेल्या अशा बऱ्याचशा लोकांची मुलाख मुलाखती घेतल्या आहेत मी आणि त्यामुळं हे सगळं समजलं आहे.
बऱ्याचशाच लोकांचे आहेत, बरोबर.
आणि आज भाग्य आहे की मामांच्या बरोबर समाज
नाही, आजसुद्धा बघायला गेलं तर का नाही साक्षात सगळं आहेच.
आहेच, आहे आहे.
अदृश्य रूपानं का असणं सगळीकडे लक्ष आहे. आता मी तिथं देवळात कायम जातो का आणि बघतो कोण दादागिरी करीत असला. आता परवा एक दोघा जणांनी दादागिरी केली, त्यांना इतकं होमगार्ड मारलं म्हणता ते दोघंचे दोघं घालले.
हां
म्हणजे एखादा भक्त जर प्रामाणिक जर काम करत असेल आणि त्याला जर दुसरा त्रास देत असेल तर त्याला कुठल्याच रूपाने येतो आणि त्याला बाहेर हाकून लावतोय.
हां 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 हां.
तिथला चोराचोरीचं म्हटलं तर ते फार मोठे हे आहे.
फार मोठं आहे, फार मोठं.
तिथला काय माहिती आहे, साधे सुतळी किंवा साधा एक रुपयासुद्धा खपत नाही.
हं,
परवा एक बाई अशी सांगाल ती की कोकणातली आहे, ती आली आणि मुलगा ते आणि <clears throat> लहान मूल आणि नवरा बायको अशी आलेली होती.
हं,
मग ते रुपया चिकटवलेल्या टिकाचा एक रुपया त्या
हं, हं, हं.
त्या मुलानं घेतला आणि खिशात घातला आणि ती गावाकडे गेली. गावाकडे गेल्यानंतर तो कपडे धुता वेळेस तो रुपया मिळाल्या तर म्हणाले आपल्या मुलग्यानं रुपया चोरला आहे.
बर.
चोरला आहे म्हटल्यानंतर ती म्हणाले आता काय करायचं.
हां
त्याच्यामुळं म्हणाले एका रुपयासाठी तीन महिने त्रास झाला. मग ते आले आणि ते सांगायला लागले हे रुपया असं असं आमच्या मुलग्यानं चोरून नेलता, हे काय करू.
हां.
मग ते हे रुपया म्हटलं ते बाळूमामाच्या त्या पा पादुकाला लावा आणि तो रुपया तुम्ही पेटीत टाका आणि माझी चूक झाली म्हणून तुम्ही हे करा म्हटलं.
हं, हं. बर.
मग ती दुसऱ्या वेळी आल्यानंतर ते सांगायला लागली होती असं झालं.
बरं बरोबर. दुसऱ्या आल्यानंतर
होय, म्हणजे एक रुपयासुद्धा तिथला खपत नाही.
खपत नाही. माझ्या दरबारातला सुतळीचा सुतळी जरी नेली तरी त्याचं वसूल केल्याशिवाय राहणार नाही असं मामाने सांगितलं होतं.
होय, तरीसुद्धा हे बरोबर आहे. आम्ही ते गवळी साहेब असल्यामुळे का नाही
हां हां.
सगळे हे लोक लोक जे काय आपलं सुखदुःख आहे ते सांगायसाठी यायचे, बसायचे, सांगायचे होते.
तुम्ही इथं इथं बसा, इकडं बसा.
त्याच्यामुळे सगळं आम्ही त्यांच्या संगट राहून सगळा अनुभव घेतलेला आहे.
हां हां हां. बरोबर बरोबर. तुम्ही आता इथं मंदिर सुरू मंदिर ज्यावेळेस समाधी झाली त्यावेळेपासून मंदिराचा सगळा प्रवास सांगा.
हो, सहासष्ट हां,
तुम्ही गावचा प्रवास सांगितला, आता मंदिराचा प्रवास सांगा, कसं काय काय झालं.
आता सहासष्टपासनं ते ब्याऐंशीपर्यंत मी तिथं मुक्कामलाच होतो.
बरं, सहासष्ट ते ब्याऐंशी मुक्कामाला तिथंच.
एक ब्याऐंशीपर्यंत म्हणजे कसं, होय, एक चादर आणि घोंगडं ते आमचं घर साधं होतं, त्याच्यामुळे रा घरातसुद्धा अडचण होती.
हां
त्याच्यामुळे तिथंच चादर आणि घोंगडं तिथून टाकलं. अलीकडली खोली पलीकडली खोली, अति पाऊस लागायला लागला म्हटलं की आतल्या बाळूमामाची समाधी आहे त्याच्या पलीकडे किंवा अलीकडे झोपायचं असं होतं.
हां
आणि त्यावेळी लाईट नव्हती, समईचा प्रकाश.
हां हां हां
मग सकाळी उठलं म्हटलं की उठायचं, जाऊन ती पलीकडे विहीर आहे त्या विहिरीत आंघोळ करायची, आंघोळ करून बाळूमामाचं दर्शन घ्यायचं आणि मग इकडे घरी चहा प्यायला यायचं असं.
हां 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 हां. सुरुवातीला जे समाधी झाली त्यावेळेला मंदिर कसं होतं?
मंदिर साधं
मंदिर बा समाधी झाल्यानंतर कधी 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 बांधलं मंदिर ते सांगा.
मंदिर त्यावेळी मंदिर बांधलेलं नव्हतं. मंदिर मला वाटतं एक चार वर्षानंतर बांधलं असेल, दोन वर्ष किंवा चार वर्षानंतर.
चार वर्षानंतर. बर बर
आणि त्यावेळी बांधलं त्या टायमाला कसं होतं, चारी साईडला मेढी राहून का नाही तट्टे मारलेले होते, भोवतीभर तट्टे, वरती तट्टे आणि त्याला पुढल्या साईडनं दरवाजा होता.
बर बर. तट्ट्यान दरवाजा असं.
होय. आणि पुढं एक चौरंग ठेवलेला होता. चौरंगात एक जर्मनी थाटी होती, थाटीत भंडारा असायचा.
हां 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 हां
त्याच्यातलं लोकं यायची भंडार लावून एक दोन पैसे असे त्यावेळी जुन्या काळचे पैसे होते.
बरोबर. मग आता आत्ता जे मंदिर आहे ते आपण बघतोय, त्याच्या आधी एक मंदिर होतं जीर्णोद्धार व्हायच्या आधी, ते कधी बांधलं?
हो, ते तिने एकदमच बांधले पाठीमागले, आता आहे ते.
नाही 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 मंदिर आता जे आहे कमान आणि मंदिर होतं बघा आधीचं जुनं मंदिर, ते कधी बांधलं?
हां, जुनं तेच की चार वर्षानंतर बांधले. त्यावेळी त्या ह्याला पाणीसुद्धा मिळत नव्हते.
होय,
म्हणजे हो, कॉन्क्रीट टाकलं, कॉन्क्रीटला पाणीसुद्धा मिळत नव्हतं.
मिळत नव्हतं.
बांधकाम चालू होतं आम्हाला.
हां हां हां. आणि आता पाणीच पाणी झाले.
आता पाणीच पाणी झाले. <laughs>
<laughs> देव आलाय. देव निंगापूरला गेलं गेले होते काय नाही, इथून औरंगाबाद ते निंगापूर जायचे, तिथं बघितले.
होय.
आता प्रत्यक्ष तिथं ज्या ज्या ठिकाणी मामा थांबवते त्या त्या ठिकाणी मी गेलो.
हां.
ते लोकं सांगायचे काय देव जाय इकडं येत होते त्यावेळेला सगळं हे होतं, बोराट्याची झाडं, काटेरी झुडपं वगैरे असे सगळे होते.
होय.
आणि आता आता आम्ही जातोय, तुम्ही आता तुम्ही सुद्धा जाऊन बघा, निंगापूरच्या पूर्ण रोडनं दोन्ही बाजूला ऊसाचे रानं आहेत.
उसाची रान.
दोन्ही बाजूला ऊसाचे रानं, ऊसाच्या रानात देव जिथेपर्यंत गेलेत तिथेपर्यंत सगळ्या रोडवर ऊसाचे रानं आहेत.
आता आमच्या इथली सुद्धा परिस्थिती, पाणी प्यायला मिळत नाही.
हां
संक्रांतीपर्यंत आम्हाला पाणी मिळायचं. तिथून पुढं म्हटलं का नाही एक दोन किलोमीटरवरनं पाणी घागरीनं आणायचं आणि घरी, अशी परिस्थिती होती.
हां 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 हां
देवाला पाणी घालायसुद्धा नसायचं. मग ते कुंडलिक म्हणून होता, तो कुंडलिक का नाही एक घागर भरून आणायचं आडाची नाही तर विहिरीची, आणि ते बाळूमामाच्या समाधीला पाणी घालून फुलं चार वाहून पूजा करून यायचं.
हां बरोबर. मग मंदिर हे जीर्णोद्धार कसा झाला, केव्हा झाला? दादूगवळींच्यावर तुम्ही होता बरेच वर्ष, तिथं तिथलं आणि कोण कोण राबलं तिथं?
होय, कृष्णा गवळी
मगदूम, बापूसाहेब मगदूम होते, कृष्णा गवळी होते, दादू गवळी, ह्या सगळ्या मंडळींना तुम्ही बघितलं, जयराम पाटलांना बघितलं
तिथं थांबायला म्हटले तर कृष्णा गवळी होते. मग हां, मगदूम हे सगळे यायचे, पाया पडायचे आणि जायचे, ते काय थांबत नव्हते.
थांबायला? हां हां बरं.
हो, नंतर झाल्यानंतर मग हळूहळू थांबायला लागले. म्हणजे आता पुण्यतिथीचा कार्यक्रम किंवा इतर भंडारा असला म्हटलं की मग ते थांबायचे असं.
हां हां. बरं. मग ह्या आपल्या नवीन मंदिराचं कसं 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 काय उभारणी झाली?
हे काय नंतर प्रगती होईल तसं प्र हे होत गेलं आहे.
तुम्ही कोणाकोणाला बघितलं आहे सांगा मला.
आता बाळूमामाच्या बिराडला बघितलं, बाळूमामाच्या बिराडवरून मी बोललेलो आहे.
तुम्ही काय सांगताय सत्यवान?
होय.
मित्रांनो नमस्कार. इथं निपाणी गडहिंग्लज रस्त्यावर मी इथं महत्त्वाचं म्हणजे आत्ताचा जो एपिसोड आहे म्हणजे मामांच्या समाधीचा एपिसोड, जो आहे तो टाक टाकण्यासाठी इथे थांबलो होतो, कारण सात वाजलेत आणि सातच्या आधी मला तो एपिसोड टाकायचा आहे, त्यामुळे रस्त्यावर उभारूनच मी एडिटिंगचं काम सुरू केलं होतं. आता मी आदमापूरहून आलो, मामांचा अठ्ठावन्न जीवन समाधी सोहळा झाला आणि तिथं इथं एडिट करत बसलं उभारल्यानंतर मला आपल्या कुटुंबातील सदस्य एक भेटलेत जे मिलिटरीमध्ये आहेत, उचगावला राहतात, त्यांचं मूळ गाव आहे नागनूर. आपण ओळख करून घेऊया.
माझे नाव विजय शेलार, मुक्काम पोस्ट नांगनूर, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. मामांचं नाव जगामध्ये प हे व्हावं यासाठी यांनी सेवा करीत आहेत संतोष सरांनी. तर मी शेंद्रीमध्ये येऊन त्यांचा फोन नंबर घेतला. मी त्यांना तिथंच फोन लावलो तर पण फोन काय उचलले नाही.
कसं झाला
मी म्हटलं राहून दे, मग तर रस्त्यात तर कुठं जर भेटली तर आपण बघूया, नशीब चांगलं म्हणायचं म्हणून मी येत होतो.
<laughs>
तर शेंद्रीच्या पुढं आल्यानंतर मत्तेवड्यानंतर जरा पुढं आल्यानंतर साहेब भेटले, ते साईडला होते.
मग तेवढे गावाचं
मी जाता जाता बस फक्त चेहरा ओळखला, तिकडे कोण कोण उभा ते मी आपले चा जात होतो. लगेच त्यांना बघितलं आणि म्हटलं साहेब साहेब म्हटलं, एवढ्यावर मी गाडी थांबलो.
तुम्ही आता काय कुठं सेवा सुरू आहे?
मी आता मी मिलिटरीतनं कोल्हापूर आर्मीमधनं रिटायर होऊन दोन हजार अठराला रिटायर झालो आणि एक वर्ष घरी राहिल्यानंतर मी डी एस सी आर्मी एक्समॅनची नो नोकरी मी आता मला पाचवं वर्ष चालू आहे त्याच्यात.
हां, बर
मग त्यामधलं काहीतरी सेवा म्हणून आपल्या आर जीवनातले मामांच्यासाठी थोडंफार काय असेल ते पा फुल नाही फुलाची पाकळी मी मामाचनी मामा
बर बरोबर. मामांच्याकडे तुमचं यायचं सुरुवात कशी झाली? सुरुवात कशी झाली मामांच्याकडे एवढी ओढ लागायचं सुरुवात कशी झाली?
मामांची सुरुवात म्हणजे ज्यावेळा हे चालू झालं मामाची सिरियल, त्यावेळा मी मोबाईलवर शक्यतो बघत नव्हतो, पण घरी बघत होतो मी.
हां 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 हां
आणि नंतर नंतर मोबाईलवर मला का मोबाईलचं एवढं ॲक्टिव्ह हे होत नाही, म्हणजे मग माहीत नाही.
हां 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 एवढं क माहीत नाही. हां
मग मी हे एपिसोड बघत होतो, भडगाव, शेंद्री, हानिमनाळ, औरनाळ हे काय काय ते यांची ब बघत होतो.
हां.
आणि मी कंटिन्यूस मी बघायला चालू केलो मग मामांचे.
मित्रांनो, खरंच समाधान वाटतंय असं आपल्या कुटुंबातील सदस्य भेटल्यानंतर. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या सगळ्या आता तुमच्या सगळ्यांच्यामुळं जे मामांचं कार्य आहे ते आता कर्नाटकामध्ये पोचणार आहे आणि कर्नाटकमधून परत महा टोटल देशामध्ये जाणार आहे. आणि कदाचित आपलं जर तसं जर मामांनी सगळं जर व्यवस्थित जुळवून आणलं तर ते बाहेरच्या देशातसुद्धा जाईल. आणि हे ह्याचं ह्याच्या मा पाठीमागं श्रेय आहे ते तुमच्या सगळ्यांचं आहे.
जाणार जाणार
बोला बोला बाळूमामांच्या
माझ्या बाळूमामा ह्याच्यापेक्षा आणि ह्यांचं श्रेय जास्त आहे. ह्यांनी पब्लिक करायला म्हणून आम्ही त्यांच्या सेवेसाठी आहे, मामांच्या आहे.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग.
बळबचन चांग.
Balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.